1 2 3.
थोडा हात खाली घे.
स्वागत आहे आपल्या Siddhu Madhavi या व्लॉगिंग चॅनलवर गाईज. चला तर आज आपल्या न्यू व्लॉगला सुरुवात करू. आज आहे गावात ते दिदीची हळद, तर ते हळदीवरच चाललो आता जातो आणि व्लॉग कंटिन्यू करू आपण तिकडे. आज तिथेच जातील आता दोन दिवस. चला बघत राहा व्लॉग एंडपर्यंत कसा वाटतो ते. गाईज बघू शकता थंडे घेऊन चालले हळदीतच तिकडे आणि या नाव घेऊन चालले. रात्री हळदीत लावायचा असतो तो मंडपात. चला आता तिथेच पोहोचतो आणि आपण ब्लॉग कंटिन्यू करू. त्याची बी असते असते यायला लागले थोडे हवेने. चला आणि आमचा रस्ता बघा. चला हल्दीच्या ठिकाणी आलो गाईस. चल चल तिकडे चल चल त्यांच्या ते साईडला. हे काय ठेवायचा, काय ठेवायचा यायला हलत लावून लावून कंटाळा आणलाय पोरीवी तर रडते तरी त्याच्या हलत लावताना बाई. आता कुठे वाटते हल्दीत आलोय असा.
काय रे भाई,
काय बोलता, काय बोलता?
काय बोलत नाही, काहीच बोलून फायदा नाही.
काहीच बोलू नका, गपचूप बघत राहा लॉग. यांचा फोटो काढायचं काम चालू आहे, पण कोणी विचारत नाही का तू येतो का फोटो?
हा, आपण पण काढू फोटो.
समजत नाही लॉग बनवू की यांचा फोटो काढू. झाला झाला
चालू आहे याचा.
अंकल धुवून आले हळद तरी डबल ओटांवर पण लावली.
This is too much uncle, एकदा बोला दिस is too much.
अंकलला रागला तर मारील का? नवरी दाखवू दे थांबा, नवरीच दाखवले नाही. आणि कुणाल क्रिएशन चर्स चर्स.
बरं लवकर
त्या साईडला सरक ना थोडं.
हो, इकडे बघ समोर.
Team bride.
Team bride.
लढते गेला मग, लढते गेला.
रील बनवायची लर.
लढते गेला. काढून पण नाही देत गाईस. सगळी पुरं पुरं चालल्यात.
थोडा हात खाली घे, हात खाली घे ना.
ए, फोटो काढ रे, फोटो घे.
त्याच्या चष्म्याला लाव ना.
इकडे बघ समोर.
हे बोल, सबस्क्राईब करा.
लाईक करो, सबस्क्राईब करो चॅनल Siddhu Madhavi vlogs ला.
थांब थांब. ए सिद्धू, ए. थांबा थांबा, आमचा ऐकायचा.
Ready ready.
1 2 3. बरोबर नाही परत.
ए गोल परत उचला.
पुराच आवाज करले.
आता करायचं. ओके, रेडी, 1 2 3. आता नाही, 3 काउंट केला. 1 2 3.
गाईज, अशा प्रकारे हल्दीचा कार्यक्रम तर समाप्त झालेला आहे. आता सगळी जेवू आम्ही.
नाही सिरवीट लावायचा.
हल्दीचाच ना, संध्याकाळी वेगळी आली.
वेगळी आलं ती.
चला बघत राहा व्लॉग. सोय तुम्ही करायला पाहिजे.
आम्ही काय पन्या आहे ना.
हॅलो फ्लॅटवर ते आता त्यांनी केले तर ते आपण रात्रीच बघू.
आमच्या घरी
सध्या
पीयूसी वगैरे चेक करून.
यो बोलवते यांच्या घरी जाऊ आपण, सोय करील बोलते.
पीयूसी वगैरे चेक.
चला काही जेवण घेतलेलं आहे सगळ्या. हे जा ना, जेव जा ना, का ना नाको नाको ग.
टेबल ये खाली.
भाजीच्या कटाला येते ना भाई.
शुक्रवार मग कवला एक टाइमला भाजी खाली तर.
आपल्यासाठी स्पेशल सोय केलेली वरती.
पुरं बघ. तू काय आता दिसशील तर जेनच ना. चला सगळी जेवण करताना बघा इथं.
हात कर मग सगळी. हा
बिर्याणी.
डिमांडेड लॉग गाईज एकदम. कामा नाही ना, म्हणून तर या असं चालू केले लवते कामाला. तर गाईज, आता डायरेक्ट संध्याकाळी लॉग मी कंटिन्यू केला. दुपारी आलो घरी डायरेक्ट आणि आता स्टार्ट केला व्लॉग परत. चला, हल्दीतच चाललो आता, बघत राहा व्लॉग.
गाईज, अशा प्रकारे हल्दीत आलेलं आहे. खूप हल्दी आहेत गाईज. सगळे कुर्ते घातल्यात बघा. खूप हल्दी आहेत तरी पण पब्लिक तरी आहे. आतमिला लॉक चालू आहे. कॉलेजचे सर भेटलेले आहेत आपल्या हल्दीला आणि अजून भूषण सर पण भेटलेले आहेत, हल्दीला आलेले आहेत.
गाईज, इकडे फोटोशूट चालू आहे.
फोटो काढू, फोटो काढून घेऊ आधी गाईज. ईद मुबारक भाईजान, ईद मुबारक भाईजान. जाम भारी दिसते. काही बघू शकता, आपला मित्र परिवार आलेला आहे. सगळं ब्लॅक ब्लॅक घालून आले, ते ठरवून आलेत वाटते. आणि हा पण एक ब्लॉगर आहे, तुषार म्हात्रे ब्लॉग, त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. या हॅलो दा मला. गाई सगळी हवी जेवली, पण अजून काय आम्ही जेवलो नाही. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे इथे. नवरी कुठे? नवरी, नवरी कुठे?
नवरीला ठेवले मागे.
लावाला ऋतिका लेकीचे. हे कमला, हे मावशे, या नाचायला या.
चला गाईज, ऍट the end जेवायला आलो आम्ही सगळी. एवढी जण जेवायचे थांबलेलो अजून.
आणि बा.
कोणी जेव जेव जेवाचा बिंदास. माहित आहे. लगेच आपण आता नाचायला जाऊ लवकरच. पटापट जेवण.
अरे मामाला झाली मुरळीच्या, खजाना झाला मामा बेटा. अरे जीव लग जीवाचा, आमचा मनीष रामा जीव लग जीवाचा. अरे जीव लग जीवाचा, आमचा मनीष दादा जीव लग जीवाचा. अरे जीव लग जीवाचा, आमचा मनीष मामा जीव लग जीवाचा. सच्चा इमानदार खराच आहे तो सुरई गावाचा. जीव लग जीवाचा, आमचा मनीष मामा जीव लग जीवाचा. अरे जीव लग जीवाचा, आमचा मनीष मामा जीव लग जीवाचा. आई माऊलीचा उठा उठा. तुझी तात्या निवडून आला गो, तुझी तात्या निवडून आला. गावाचा सरपंच झाला गो, गावाचा सरपंच झाला.
अशा प्रकारे नाचता नाचता काहीच काय पॉवरचा प्रॉब्लेम झालेला आहे. आली आली लाईट आली, लाईट आली.
हॅलो. सुरेश बाल्या निवडून आला रे, बाल्या मामा निवडून येणार.
शहराचा खासदार होणार, भिवंडी शहराचा खासदार होणार. फिरते मुंबई दिल्ली लागो ठाणे जिल्ह्याला. मुंबई दिल्ली लागो ठाणे जिल्ह्याला. तुका बाई करते जावन बिंदास, कोणी बी समोर यावा. तुका बाई करते जावन बिंदास, कोणी बी समोर यावा. तुका बाई करते जावन बिंदास, कोणी बी समोर यावा. अरे केवणी गावाच्या गल्लोगल्लीत प्रणितदाची हवा. केवणी गावाच्या गल्लोगल्लीत प्रणितदाची हवा. प्रणितदादा करते जावन बिंदास, लाखाचं बक्षीस लावा. प्रणितदादा करते जावन बिंदास, लाखाचं बक्षीस लावा. मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, अरे भारत का भगवा सारे जो भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम के दिल में डोलेगा. ही केवणीची पोराना पोरी, केवणी दिव्याची पोराना पोरी, जय जय श्रीराम बोले. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्रीराम बोले. असं कुठलंच गाव नाही रे, तिथे आमच्या तात्याचं नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे, तिथे तात्याचं नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे. अरे चांदासारखा यो ताईचा मुखडा, पसंत केलाय पंकज नवरा, पसंत केलाय पंकज नवरा, पसंत केलाय पंकज नवरा. अरे चांदासारखा यो ताईचा मुखडा.
गिरला फोटो गिरला करला करला.
मनीष पाटील, सुरेगावचे मामा.
लवकर दम. ए ये माईक चालू कर रे. कमी बसले बहिणी झाल्या.
अरे ये मामा, ये मामा, आमचे भाचीचे हळदीला. अरे ये मामा, मनीष मामा आले भाचीचे हळदीला. दिवशी मामाचा मान श्रुतिकाताई नाव घेते, सर्व लक्ष आहे. शेवटचं नाव घेते श्रुतिकाताई. अरे ढोलकी बघ.
बाजारांची कासरा.
हे आवाज कमी करायला, नाव घेऊ दे ताईला. ताई, माईक जवळ घे जरा, तोंडाजवळ माईक आहे.
चालू चालू.
अरे नाव घेतलं.
नाव घ्यायला मला नाही आलं.
नाव घेवाला पोरी लाजू नको. लाजू नको, पोरी रुसू नको. नाव घे पोरी, तुझं नवरा कसा, नवरा कसा, नवरा कसा, नवरा कसा. आता मामी आहे का? मामी नाव घ्यायला. मेरा नाम, मेरा काम, टार्झन, टार्झन. ए सलोनी.
माझा दर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, दर्जा महाराष्ट्र माझा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरी तुम नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है.
Washing powder Nirma, washing powder Nirma. चालू कर, चालू कर. मानला मानला भाई.
वॉशिंग पावडर खोपले. नथनी ठुमकेदार सोनार दादा अंगणी वैद कमाल. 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 बाई तुझ्या नाकाला काय काय जडू ग बाई, तुझ्या नाकाला काय काय जडू.
डुप्लिकेट.
नथनी ठुमकेदार सोनार दादा अंगणी वैद कमाल. नथनी ठुमकेदार सोनार दादा अंगणी वैद कमाल. आमचे बायानून छंद घेतला रे, आमचे बायानून छंद घेतला, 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 आमचे बायानून छंद घेतला. हळदीला नाचला, आमचे वैभवनी छंद घेतला. आमचे बायानून छंद घेतला. हे वैभव उतरला ताईने हळदीला वैभव नाचला. अशी केवढी धक्क्याला सिद्धांत केवढी धक्क्याला न कृपाला ठाईते उड्या मारी रे राम. शुभम ठाईते उड्या मारी रे राम. शुभम ठाईते उड्या मारी रे राम. शुभम ठाईते उड्या मारी, शुभम ठाईते उड्या मारी. रोहित ठाईते नाच करी रे राम. रोहित ठाईते नाच करी रे राम. रोहित ठाईते नाच करी रे राम.
रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. मयूर दादा पैसे. रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये दादा सर्वांनी फक्त नाचायचं काम. दोघांचे नाव आहेत शेवटचे गाणे. बाळमामाचं गाजतंय नाव, सुजित पाटीलचं गाजतंय नाव, आमच्या तात्याचं गाजतंय नाव, तात्या शेठचं गाजतंय नाव, बाळमामाचं गाजतंय नाव, सुजित तात्याचं गाजतंय नाव, बाळमामाचं गाजतंय नाव, सुजित तात्याचं गाजतंय नाव, सुजित तात्याचं गाजतंय नाव, बाळमामाचं गाजतंय नाव, सुजित तात्याचं गाजतंय नाव, बाळमामाचं गाजतंय नाव, सुजित तात्याचं गाजतंय नाव. Nirma Nirma washing powder Nirma, washing powder Nirma, Nirma Nirma washing powder Nirma. सिद्धूचा बैला रे सिद्धू दादाचा बैला, दादाचा पहिला सिद्धू दादाचा पहिला, विकान दादाचा बैला रे मानव दादाचा बैला. आई तुला रुपेश काय काय बोलू ग जितेश काय काय बोलू.
बोला जा तिकडे.